नाशिक पुणे रोडवर नेहरू नगर जवळ गोवंश रक्षकांनी चारचाकी वाहन क्रमांक MH 15 DS 7845 या वाहनातून मोठ्या प्रमाणात गोवंश वाहतूक होत असल्याचं गोरक्षकांना माहिती मिळाल्याने त्यांनी तात्काळ सदर वाहन अडवून विचारणा केली असता त्यांच्या गाडीत मोठ्या प्रमाणात गोवंश आढळून आले. गोवंश रक्षकांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त करत आंदोलन केलं आणि याबाबत कडक कारवाईची मागणी केली. सदर घटनेबाबत गणेश कदम यांनी माहिती दिली.
आज नाशिक पुणे महामार्गावर झेवियर हायस्कूल या ठिकाणी <clears throat> गोरक्षकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोमांस पकडलेला आहे. आपण बघितलं असेल की ममतापूर सारख्या या एखाद्या छोट्या खेड्या गावातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कत्तलखाना आहे. त्या कत्तलखान्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मांस हे राजसपणे राज्यभर पसरलं जातं. आणि याला खऱ्या अर्थाने जर बघितलं असेल तर हे जे लोक आहे, ही जे काही प्रवृत्ती याला ठेचण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. एका बाजूला गोमातेला राज्य दर्जा द्यायचा, राष्ट्रीय दर्जा द्यायचा आणि त्या दुसऱ्या बाजूला रोज राजसपणे या गायांची कत्तल त्या ठिकाणी होती, गोमातेची कत्तल होती आणि दुसऱ्या बाजूला हे जे काही गोरक्षक जे आहेत यांच्यावर या ठिकाणी आंदोलन करण्याची पाळी येते. मला एवढं सांगायचं आहे सरकारला की विनंती करायची आहे की आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनाची धग ही राज्यात पसरू नये यासाठी राज्य सरकारला त्या ठिकाणी तात्काळ निर्णय घ्यावा की ज्याही ठिकाणी असं मांस पकडलं जाईल त्या ठिकाणी तात्काळ त्या व्यक्तीवर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. पुन्हा या ठिकाणी अशी गो हत्या करण्याचं पाप कुणी करणार नाही ही काळजी आपण घेणं खूप गरजेचं आहे. आज नाशिक पुणे रोड या ठिकाणी गोरक्षकांच्या पकडलं आणि जवळजवळ 2-2.5 तास या ठिकाणी रास्ता रोको झाला. या माध्यमातून या ठिकाणी सीपी साहेबांनी स्वतः माझी चर्चा केली आणि मी त्या सीपी साहेबांनी सर्व आश्वासन दिलं सर्वांना गोरक्षकांना की कठोर अशी कारवाई या ठिकाणी केली जाईल. आणि आम्ही त्यांना सांगितलं, नाशिक जिल्हा खऱ्या अर्थाने जर कायद्याचा बालेकिल्ला असेल तर कायदा यांना दाखवला पाहिजे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गोरक्षा ही गो हत्या ही थांबली पाहिजे आणि जी प्रवृत्ती आहे ही ठेचली गेली पाहिजे, एवढी या ठिकाणी मागणी केली आहे.
या सदर प्रकारामुळे नाशिक पुणे रोडवरील वाहतूक विस्कळीत झाली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिक.